नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
राज्यातील युवकांना रोजगार मिळावा यासाठी महायुती सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली होती. यातून अनेकांच्या हाताला काम मिळालं. परंतु प्रशिक्षणार्थींचा निहित कालावधी सहा महिन्यांचा असल्यानं येत्या दोन महिन्यामध्ये सदरचा कालावधी संपुष्टात येणार आहे. काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींना कालावधी वाढवून त्यांना मुदतवाढ देण्याबाबत तसा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करावा, अशी मागणी सोलापूर महानगरपालिका मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी सोलापूरचे नूतन पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांची समक्ष भेट घेऊन निवेदन सादर करत केली आहे. या युवक युवतींनी आपल्या व्यथा पालकमंत्र्यांसमोर मांडल्या. समस्यांना सामोरं जावं लागत आहे याबाबत निवेदन सादर करून विनंती केली आहे. या निवेदनाची दखल घेत सोलापूरचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी हा विषय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या विषयासंदर्भात सकारात्मक चर्चा करून युवकांचे प्रश्न मार्गी लावण्याचं अभिवचन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना दिलंय. यावेळी सोलापूर महानगरपालिकेतील प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.